कोरोनासारखं संकट जेव्हा जगावर आलं होतं तेव्हा मोदीजींनी आपलं नेतृत्व सिद्ध केलेलं आहे. वेळ अशी होती की आपली शेजारीण एकमेकींना वाटीभर साखर देत नव्हती, आपली मुलं शेतात जात नव्हती. अशा वेळेस मोदीजींनी जगातल्या एक नंबर लोकसंख्या असलेल्या देशातल्या प्रत्येक व्यक्तीला पाच किलो गहू ज्वारी तांदूळ दिली. एका कुटुंबात जर पाच व्यक्ती असतील तर पंचवीस किलो गहू ज्वारी तांदूळ आली. लक्षात घ्या की आत म्हणजे ही योजना आत्ता पण चालू आहे, अजून पाच वर्ष चालणार आहे. पण तेव्हा जेव्हा जग बंद होतं तेव्हा मोदीजींनी आपल्याला जे धान्य पाठवलंय त्याचं महत्त्व जास्त आहे. मोदीजींनी आपल्याला दिलासा दिला की घाबरू नका, मी तुमच्या पाठीशी आहे, काहीही तुम्हाला होऊ देणार नाही. ताप यायचा, आपण क्रोसिनची गोळी घ्यायचो, चार दिवसांनी डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टर म्हणायचे करोना झालेला आहे, उशीर झाला यायला. आणि आता जसे व्हॉट्सअप ग्रुपवर वाढदिवसाच्या शुभेच्छांचे फोटो असतात तेव्हा श्रद्धांजलीचे फोटो, मी एवढं रंगून याच्यासाठी सांगतेय की तो काळ आठवा, तो काळ किती भयानक होता. आणि अशा वेळेस मोदीजी आपल्या पाठीशी देशाचे मुखिया म्हणून खंबीरपणे उभं राहिले. या तापावर औषध काढलं, ते भारतात निर्माण केलं आणि आपल्या जगातल्या एक नंबर लोकसंख्या असल्या देशातल्या प्रत्येक वाडी वस्तीवर झिरो टू अठरा बाळापर्यंत ती मोफत लस पोचवली. दोनशे रुपये जरी लसीची किंमत लावली असती आणि एखाद्या कुटुंबात पाच जण असते तर हजार रुपये दे-, काढून देणं तेव्हा जीवावर आलं असतं. मोदीजींनी अमेरिकेकडे हात पसरून आपण जर बसलो असतो तर अमेरिकेने त्यांच्या पूर्ण देशाला लस दिली असती, मग आपल्याला दिली असती. तोपर्यंत आपले अर्धे जण, अ, राणा, अ, वा-, वारले, मृत्युमुखी पडले असते. मी फक्त ही दोन उदाहरणं दिली की मोदीजी.